आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यातले निवासी डॉक्टर आज संध्याकाळपासूनच संपावर गेले आहेत. आजपासून ते संपावर आहेत. मुंबईच्या जे जे रुग्णालयातील 800 डॉक्टरांनीही काम बंद सुरू केलंय. तर नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातही निवासी डॉक्टर संपावर गेलेत. सध्या इमर्जन्सी सेवा सुरू राहणार असल्याचं संपावर गेलेल्या डॉक्टरांकडून स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान निवासी डॉक्टर्सच्या मागण्यांवर रविवारी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेणार असल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे. मात्र अजित पवारांनी संप मागे घेण्याचं आवाहन करूनही Mard Doctor संपावरती ठाम आहे.
हॉस्टेल मिळावं ही पहिली प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी मागणी जो काही विद्यावेतन आम्हाला दिला जातो तो विद्यावेतन काही शासकीय विद्यालयाचा 3 महिने किंवा 4 महिने हा प्रलंबित आहे, तो प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला किंवा वेळेवर व्हावा ही एक आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशी, जो काही विद्यावेतन आम्हाला दिला जातो त्या विद्यावेतनामध्ये 2020 पासून कुठल्या प्रकारची वाढ झालेली नाही, ती वाढ आम्ही शासनाला मागत आहे.
एका वर्षापासून ह्याच मागण्या आहेत आमच्या, दुसरं कोणतीही त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मागणी नाही आहे. त्याच्यामुळे असं नाही की आम्ही फॉलोअप नाही घेतला किंवा हे नाही केलं. फक्त काय होतं की स्ट्राईकच्या वेळेस आम्ही जेव्हा स्ट्राईक करण्याचा शेवटचा पर्याय घेतो त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिले जातात. मग ते आश्वासन फक्त शेवटी आश्वासन राहून त्याच्यावर कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही.
मागण्या नेमक्या काय आहेत या निवासी डॉक्टरांच्या, त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुरेशा प्रमाणात हॉस्टेलची व्यवस्था करण्यात यावी, प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत वेतन जमा व्हावं, केंद्रीय संस्थांमध्ये दिलेल्या वेतनाप्रमाणे विद्यावेतन असावं.